मोठ्या प्रमाणात आग लागली. आपण बघू शकता, एवढी मोठी आग लागली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे ही आग कंट्रोलमध्ये आलेली आहे. मोठी जीवितहानी झाली असती. इथे एक इलेक्ट्रिक सबस्टेशन पण आहे, परंतु ओशिवरा लिंक प्लाझाच्या सर्व कमिटीच्या निष्काळजीपणामुळे इकडे आपण बघू शकता, हजारो टन कचरा मागच्या 4 वर्षापासून साठवून ठेवलेला आहे. पूर्ण एरियामध्ये गार्बेज, बांबू या सर्व कचऱ्याची जबाबदारी ही ओशिवरा लिंक प्लाझा यांनी, सर्व हॉटेल्स यांनी रोज येऊन इकडे कचरा टाकल्यामुळे ही आग, मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. माझं म्हाडा प्रशासन, BMC, police प्रशासन यांना विनंती आहे की उद्यापासून ह्या सर्व हॉटेल व्यावसायिक व लिंक प्लाझा, ओशिवरा लिंक प्लाझाच्या सर्व कमिटीवर कारवाई करावी, जेणेकरून इथे एवढी मोठी दुर्घटना झाली असती, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे व आसपासच्या रहिवाशांनी ही आग आत्ता कंट्रोलमध्ये आलेली आहे. आता फायर ब्रिगेड पण आलेलं आहे, पोलीस प्रशासन पण आलेलं आहे. परंतु हा जो कचरा टाकण्याचा डम्पिंग ग्राउंड जे करून ठेवलेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून उद्यापासून ही कारवाई म्हाडा, BMC व पोलीस यांनी निश्चितपणे केली पाहिजे, अशी आमची त्यांना विनंती आहे.